मुलांनो, कसे आहात सगळे? तुम्ही आपला छोट्यांच्या गोष्टी by Pooja and Prachi या चॅनलला सबस्क्राईब केलं ना? नसेल केलं तर लगेच करा, म्हणजे तुम्हाला छान छान गोष्टी ऐकता येतील. आणि आपल्या चॅनलला लाईक पण करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. आणि तुम्ही आपल्या छोट्यांच्या गोष्टींची तीन पुस्तकं शूर बछडे, गोलू गुंडू आणि डंबू हत्ती आणि सिंहाशी मैत्री ही घेतली आहेत आणि वाचताय आणि तुम्हाला ती खूप आवडली आहेत, हे आम्हाला तुमच्या कमेंट्सवरून कळतंय. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशीच छान छान पुस्तकं वाचा आणि आपली पुस्तकं जर तुमच्या मित्रमैत्रिणींनी अजूनही घेतली नसतील तर त्यांना नक्की विकत घ्यायला सांगा, म्हणजे त्यांनाही त्यातली छान छान चित्र बघता येतील, गोष्टी वाचता येतील काय. आणि त्याकरता नितीन प्रकाशनची आणि ॲमेझॉनची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे.
नमस्कार छोट्या मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे डब्बू आणि डोंबारी. एका गावात रामू नावाचा एक माणूस राहायचा. तो काहीच काम करायचा नाही, नुसताच इकडे तिकडे भटकायचा. असाच एकदा भटकत भटकत तो जवळच असलेल्या जंगलात जाऊन पोचला. तिथे त्याला एका झाडावर मस्त फळं लागलेली दिसली, म्हणून रामू त्या झाडावर चढला आणि ती फळं खायला लागला. थोड्या वेळाने त्याचं लक्ष गेलं की एका झाडाखाली एक अस्वल झोपलंय. त्या अस्वलाला बघून रामूच्या मनात एक कल्पना आली. ते डोंबारी कसे माकडांचे खेळ करून दाखवतात, आपण पण असा अस्वलाचा खेळ करून दाखवला तर? तो पटकन खाली उतरला. जवळच असलेली जाडजूड दोरी अस्वलाच्या गळ्यात बांधली आणि त्याला गावात घेऊन आला. वाटेमध्ये त्याने अस्वलाला सांगितलं, ए अस्वला, आजपासून मी तुला घेऊन डोंबाऱ्याचा खेळ करणार आहे. तुझं नाव डब्बू आणि मी तुझा डोंबारी. झालं. अस्वलाला काय चाललंय काही कळण्याच्या आत रामूनी त्याला नाचायला, कोलांटे उड्या मारायला शिकवायला सुरुवात केली.
दुसऱ्याच दिवशी रामू डोंबारी डब्बूला घेऊन गावातल्या रस्त्यावर आला आणि जोरात गाणं म्हणू लागला. मी आहे डोंबारी, डब्बू आला नाचत नाचत, छोटे मोठे सगळे या, खेळ बघा हसत हसत. गाणं ऐकून सगळी छोटी छोटी मुलं आणि मोठी माणसं पण खेळ बघायला जमू लागली. सगळ्यांना खेळ खूप आवडला. मुलं टाळ्या वाजवू लागली. खेळ संपल्यावर काही जणांनी त्याला फळं दिली तर काहींनी पैसे दिले. मग डोंबाऱ्यांनी मिळालेल्या पैशातून स्वयंपाकासाठी सामान घेतलं. घरी जाऊन छान गरम गरम जेवण केलं आणि पोटभर जेवला. डब्बू बिचारा दाराबाहेर बसला होता. थोड्या वेळाने डोंबाऱ्याला डब्बू म्हणाला, मला पण दे ना थोडं खायला, मला खूप भूक लागली आहे. डोंबाऱ्याने चिडून डब्बूकडे बघितलं आणि त्याला दोन केली दि दिली खायला. बिचारा डब्बूची त्या दोन केळ्यांनी काहीच भूक भागली नाही. मग रोज असंच होऊ लागलं. रामू डोंबारी डब्बूकडून खूप खेळ करून घ्यायचा, खूप नाचवून घ्यायचा. त्याला खूप पैसे पण मिळायला लागले होते. पण डब्बूला मात्र खायला काहीच द्यायचा नाही. कधी कधी तर नुसती केळीची सालं द्यायचा. डब्बूला डोंबाऱ्याचा खूप राग येत होता. पण करणार काय, कसं बाहेर पडणार यातून? असंच एकदा दुपारची वेळ होती. डोंबारी एका झाडाखाली विश्रांती घेत होता आणि त्यांनी डब्बूला झाडाच्या फांदीला बांधून ठेवलं होतं. डब्बू विचार करत होता, काय बरं करावं म्हणजे या डोंबाऱ्याच्या तावडीतून सुटता येईल. विचार करता करता त्यांनी त्याच्या गळ्यातल्या दोरीला हिसका दिला आणि काय गंमत, झाडाची फांदी तुटली की. डोंबाऱ्यानी नीट न बघता तकलादू फांदीला डब्बूची दोरी बांधून ठेवली होती. हा हा, डब्बूला खूप आनंद झाला. त्यांनी पटकन स्वतःची सुटका करून घेतली आणि तो पळून जाणार इतक्यात त्याच्या मनात विचार आला की हे असं पळून जाण्यापेक्षा ह्या डोंबाऱ्याला चांगला धडा शिकवला पाहिजे. म्हणून त्यांनी ती दोरी झोपलेल्या डोंबाऱ्याच्याच गळ्यात बांधली आणि शेजारी बसून राहिला.
डोंबारी उठला आणि उभा राहणार तर त्याच्या गळ्याला हिसका बसला. तो स्वतःच्या गळ्यात दोरी बघून गडबडलाच आणि डब्बूवर ओरडला, हे काय केलंयस डब्बू तू? मी डोंबारी आहे आणि तू खेळ करून दाखवायचा आहेस. डब्बू हसला आणि म्हणाला, आता तू डब्बू होऊन बघ की. डोंबाऱ्याला खूप राग येत होता आणि तो स्वतःला सोडवण्याचा खूप प्रयत्न करत होता. डब्बू म्हणाला, याचा काही उपयोग नाही, मी काही तुला सोडणार नाही. आता मी तुला नाचवणार आणि तू नाचायचंस. हा हा हा. असं म्हणून त्यांनी गाणं म्हणायला सुरुवात केली. डब्बू झाला डोंबारी, रामू आला नाचत नाचत, छोटे मोठे सगळे या खेळ बघा हसत हसत. हळूहळू लोक जमा होऊ लागली आणि आश्चर्याने बघू लागली. असा खेळ कुणी बघितलाच नव्हता याआधी. इथे तर अस्वल माणसांना नाचवत होतं. हा अजब गजब खेळ बघून सगळे जास्तच खुश झाले आणि डब्बूला खूप फळं आणि खाऊ देऊ लागले. खेळ संपला. डब्बू डोंबाऱ्याला घेऊन घरी आला. त्याच्या समोर बसून मस्त मिळालेल्या फळांवर आणि खाऊवर ताव मारायला लागला. डोंबारी नुसताच त्याच्याकडे बघत राहिला. मग डब डब्बूनी डोंबाऱ्याला दोन केळीची सालं दिली खायला. बिचारा डोंबारी करणार काय? त्याला नाचून आणि खेळ करून इतकी भूक लागली होती की त्याने ती सालं पण खाल्ली. पण त्याला त्याची चूक कळली होती. तो डब्बूला म्हणाला, डब्बू मला माफ कर, मी तुझ्याशी खूप वाईट वागलो, तुला नीट खायलाही दिलं नाही. मला माझी चूक कळली रे. डब्बू हसला आणि म्हणाला, असं कुणाशीच वागू नकोस यापुढे. आणि कुठल्याच प्राण्याला असं बांधून ठेवणं, त्याच्याकडून खेळ करून घेणं आणि पैसे कमावणं चांगलं नाही. आम्हाला पण तुमच्यासारखं मोकळं राहून जगायला आवडतं. असं म्हणून त्यांनी रामूच्या गळ्यातली दोरी काढली आणि तो जंगलात निघून गेला. रामूला चांगलाच धडा मिळाला होता आणि त्याला डब्बूचं म्हणणं पटलं पण होतं. तेव्हापासून रामूनी डोंबाऱ्याचा खेळ करणं बंद केलं.